माझं नाव मिताली. मी वधूच्या वेशात खोलीत बसले होते. सगळे मला पाहून माझ्या सौंदर्याची स्तुती करत होते. माझ्या हातावरच्या मेहंदीचा रंग खूपच गडद होता. जो कोणी पाहत होता तो म्हणत होता की तुझ्या नवऱ्याचा तुझ्यावर खूप प्रेम असेल. मी अशा बोलण्यावर फक्त हसून उत्तर देत होते. मनात एक वेगळीच भावना होती. मी विराजचा फक्त एक फोटो पाहिला होता आणि त्यावरच फिदा झाले होते. तो खूप देखणा होता. गेल्या 6 महिन्यांत मी इतकी स्वप्न पाहिली होती की काय सांगू. डोळे मिटले की विराजचा चेहरा समोर यायचा. मी नवरीच्या वेशात त्याच्या प्रतीक्षेत बसले होते. जेव्हा वेळ निघून गेली आणि माझी वरात आली नाही, तेव्हा माझ्या मनात धडधड सुरू झाली. माझे वडील खूप चिंतेत होते आणि आई वारंवार माझ्या सासूला फोन करत होती, पण त्यांच्या घरातून कोणीही फोन उचलत नव्हते. वडिलांनी माझ्या धाकट्या भावाला त्यांच्या घरी पाठवले, कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी. आणि जे कारण समोर आले त्याने तर जणू माझे प्राणच काढून घेतले. ते लोक म्हणाले की विराज कुठे पळून गेला आहे हे माहीत नाही. सकाळपासून तो घरात नाही. आम्ही त्याला शोधून थकलो आहोत. माझा भाऊ म्हणाला की लग्नाच्या वेळी तो कुठे जाऊ शकतो? ते म्हणाले, आम्हाला माहीत नाही, पण तो कुठे गेला हे कळत नाहीये. आम्ही त्याची वाट पाहत आहोत. तो येताच वरात घेऊन येऊ. विराजचा धाकटा भाऊ म्हणाला की भावाचे हे लग्न जबरदस्तीने ठरवले होते. कदाचित म्हणूनच तो घरातून पळून गेला असावा. मला नाही वाटत की तो परत येईल. त्याचे हे बोलणे ऐकून त्याची आई त्याला रागाने पाहू लागली. पण माझ्या भावाला समजले की आता माझी वरात कधीच येणार नाही. जेव्हा त्याने हॉलमध्ये येऊन माझ्या आईवडिलांना ही गोष्ट सांगितली, तेव्हा ते तिथेच मान धरून बसले. रडारड सुरू झाली. लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. कोणी मला अपशकुनी म्हणू लागले तर कोणी मुलाकडील लोकांना वाईट बोलू लागले. माझ्या वडिलांच्या हृदयात तीव्र वेदना सुरू झाल्या. हे पाहून मी खोलीतून बाहेर आले आणि वडिलांना सावरू लागले, रडू लागले. माझ्या दोन मोठ्या बहिणी त्यांच्या नवऱ्यांसोबत आल्या होत्या, पण त्यांचे नवरे वडिलांना सावरण्याऐवजी मलाच वाईट बोलू लागले की ज्याची वरात परत गेली त्या मुलीला काही मानसन्मान नसतो. माझ्या बहिणींनाही टोमणे मारू लागले, जणू सगळा दोष माझाच होता. हे सगळे माझेच आहेत जे मला वाईट बोलत आहेत, याचा मी विचारही करू शकत नव्हते. त्याचवेळी पाहुण्यांमध्ये बसलेला एक तरुण उठला आणि म्हणाला, मी या मुलीशी लग्न करेन. हे ऐकून संपूर्ण हॉलमध्ये शांतता पसरली. माझे वडील त्या तरुणाकडे पाहू लागले. त्याचा रंग खूप सावळा होता, उंची कमी होती आणि शरीर भरलेले होते. त्याच्या चेहऱ्याची ठेवणही आकर्षक नव्हती. दिसायला हा तरुण अजिबात सुंदर नव्हता. एक सामान्य तरुण होता. पण माझ्या वडिलांसाठी तो एका देवदूतापेक्षा कमी नव्हता. वडिलांनी त्याला हेही विचारले नाही की तो कोण आहे, कुठून आला आहे आणि किती कमावतो, तो काय करतो. लगेचच ते म्हणाले की आज तू माझ्यावर जो उपकार करत आहेस तो मी कधीच विसरू शकणार नाही.
मी काहीच बोलू शकले नाही. मी हेही सांगू शकले नाही की मी माझ्या डोळ्यात विराजची स्वप्न सजवली होती, जो दिसायला खूप देखणा आणि स्मार्ट होता. मी त्या व्यक्तीशी लग्न कसे करू शकले असते? वडिलांना माझ्या समस्येवर एकच उपाय दिसत होता की कोणीतरी यावे आणि माझ्याशी लग्न करून मला आपल्यासोबत विदा करून घेऊन जावे, जेणेकरून त्यांचा मान राहील. यानंतर माझ्यासोबत जे काही व्हायचे ते होवो, कोणाला काही फरक पडत नव्हता. रडत रडत मी त्याच्यासोबत फेरे घेतले आणि जेव्हा त्याच्यासोबत विदा होऊन बाहेर आले, तेव्हा समोर पिवळ्या रंगाची टॅक्सी उभी पाहून माझे डोके गरगरा फिरले. त्याने टॅक्सीचा पुढचा दरवाजा उघडला आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसला. हे पाहून माझे हृदय कोणीतरी मुठीत घेऊन दाबून टाकले असावे असे वाटले. तो एक टॅक्सी ड्रायव्हर होता आणि इथे लग्न समारंभाला आलेल्या पाहुण्यांना सोडायला आला होता. या पाहुण्यांनी त्याला थांबवून ठेवले होते की परत जातानाही ते याच टॅक्सीने जातील. त्यामुळे त्यांनी या टॅक्सी ड्रायव्हरला हॉलच्या एका कोपऱ्यातील टेबलावर बसवले होते, जेणेकरून तो माझ्या लग्नाचे जेवण करून जाईल. पण मला माहीत नव्हते की याच टॅक्सी ड्रायव्हरसोबत मला विदा होऊन त्याच्या छोट्या घरात जावे लागेल. एका गरीब वस्तीतील एका छोट्या घराबाहेर ती टॅक्सी थांबली. तो पुढच्या सीटवरून उतरला आणि आपल्या घराचे कुलूप उघडू लागला. मग त्याने माझ्या बाजूचा दरवाजा उघडला. मी एका निर्जीव मूर्तीप्रमाणे त्याच्याकडे पाहत होते आणि माझ्या नशिबावर अश्रूही ढाळू शकत नव्हते. ते घर म्हणजे फक्त डोके लपवण्याची जागा होती. सिमेंटचे बनलेले अंगण होते, जे खूप छोटे होते. त्याच्या एका बाजूला छोटे स्वयंपाकघर होते आणि समोर एकच खोली होती. जेव्हा त्याने माझा हात धरला तेव्हा माझ्या मनात विचारही आला नाही की असा कोणीतरी माझ्या आयुष्यात येऊ शकतो आणि तोही असा माणूस ज्याला मी पाहणेही पसंत करू नये. तो माझ्या आयुष्याचा मालक बनेल. त्याच्या हातात माझा हात मला अगदी अमूल्य वाटत होता. माझे अश्रू टपटप गळू लागले, कारण माझा धीर आता संपला होता. मी रडू लागले. तो मला त्याच्या खोलीत घेऊन गेला, जिथे एका जुन्या पलंगावर एक स्वच्छ चादर अंथरलेली होती. पलंग खूप छोटा होता. भिंतीला लागून एक कपाट होते, एक छोटा ड्रेसिंग टेबल होता आणि भिंतीवर एक छोटा आरसा होता. छोट्या खोलीत फक्त इतक्याच वस्तू मावत होत्या. मी एका नजरेत या खोलीकडे पाहिले आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वेगाने वाहू लागले. त्याने मला पलंगावर बसवले आणि म्हणाला, "मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येऊ का?" मी होकारार्थी मान हलवली. तो लगेचच खोलीतून बाहेर गेला. थोड्या वेळाने आत आला आणि मला स्टीलचा एक ग्लास पाणी दिला. स्टीलचा ग्लास पाहून मला आठवण झाली की आजपर्यंत मी कधीच स्टीलच्या ग्लासात पाणी प्यायले नव्हते. मी माझ्या तीन बहिणींमध्ये सर्वात सुंदर होते आणि माझ्यात नखरेही खूप जास्त होते. आजपर्यंत मी भांडी घासली नव्हती, कारण मी म्हणायची की भांडी घासल्याने माझे हात खराब होतील. कधी पोळ्या केल्या नव्हत्या, कारण इतक्या उष्णतेत माझा रंग काळा होईल आणि माझ्या सुंदर चेहऱ्यावर मुरुमे येतील. माझ्या कोणत्याही भावंडाने मला स्टीलच्या ग्लासात पाणी दिले असते तर मी तो ग्लास जमिनीवर फेकून दिला असता की माझ्यासाठी नेहमी काचेच्या ग्लासात पाणी आणा.
मी त्याच्या हातातून स्टीलचा ग्लास घेतला. फक्त दोन घोट पाणी प्यायले आणि त्याला परत दिला.
त्याने पाण्याचा ग्लास एका बाजूला ठेवला आणि माझ्यासमोर बसला. तो म्हणाला, तुमच्यासोबत जे काही झाले ते खूप वाईट झाले. मी मनात विचार केला, बरोबरच तर म्हणत आहे, माझ्यासोबत खरंच वाईटच झाले आहे. लग्न होऊन तर आणखी वाईट झाले. माझ्या वडिलांनी लग्न करण्यापूर्वी पाहायला तरी हवे होते की ते आपल्या सुंदर मुलीला कोणाला देत आहेत. जर विराज पळून गेला होता तर हे आवश्यक नव्हते की मी अविवाहितच राहायला हवे होते. माझ्यासाठी दुसरे कोणते चांगले स्थळ येऊ शकले असते, पण त्यांनी मला पकडून एका टॅक्सी ड्रायव्हरशी बांधून दिले. माझे अश्रू असे वाहत होते की जणू ते थांबणारच नव्हते. मला वाटत होते की मी काही काळ याच्यासोबत असाच घालवावा आणि मग याच्याकडून घटस्फोट घेऊन माहेरी परत जाईन. मी या माणसासोबत आयुष्य घालवू शकत नव्हते. या माणसाचे नाव श्याम होते. लग्नाच्या वेळी मला माहीतच नव्हते, कारण मी शून्य मनाने बसले होते. त्यावेळी वडिलांना फक्त आपली इज्जत टिकवायची होती आणि त्यासाठी मी त्यांचा बळीचा बकरा म्हणून मिळाली होते. म्हणून मला त्याचे नाव काय आहे हे माहीत नव्हते. त्याने 500-500च्या नोटा माझ्या हातावर ठेवल्या आणि म्हणाला, ही तुमची मुहदिखाई आहे. एकूण 2000 रुपये होते. मग मला आठवले की विराजची आई सांगून गेली होती की विराज मुहदिखाई डायमंड सेट देईल. माझ्या डोळ्यातून अश्रू त्या पैशांवर पडू लागले. मी ते पैसे एका बाजूला ठेवून दिले. मी म्हटले, ऐका. तो म्हणाला, हो बोला. मी म्हटले, मी अजून कोणत्याही नात्यासाठी तयार नाही. तो म्हणाला, मला माहीत आहे की तुम्ही मानसिकरित्या अजून कोणत्याही नात्यासाठी तयार नाही आहात. मी तुम्हाला त्रास देणार नाही, पण जो तुमचा अधिकार आहे तो तर मला द्यावाच लागेल. हे बोलून त्याने त्याचे उशी आणि रजई उचलली आणि खोलीतून बाहेर निघून गेला. डिसेंबर महिना असल्यामुळे थंडी होती. मी पलंगावर झोपले, पण या लग्नाच्या वेशात झोपणे माझ्यासाठी सोपे नव्हते. मी रडत रडत माझे दागिने काढले आणि कपाट उघडून पाहिले तर तिथे फक्त पुरुषांचे कपडे होते. पण सध्या माझी मजबुरी होती म्हणून मी ते घातले आणि पलंगावर झोपून गेले. सकाळी आरतीचा आवाज ऐकू आला, पण मी झोपेत होते. कदाचित मंदिर जवळच होते. मग असे वाटले की खोलीत कोणीतरी आले आहे. मी कशीबशी डोळे उघडून पाहिले तर श्याम खोलीतील बाथरूममध्ये अंघोळ्या करत होता. यानंतर त्याने एकदा माझ्याकडे पाहिले आणि मग खोलीतून बाहेर निघून गेला. तो कदाचित सकाळी आरतीसाठी मंदिरात जात असावा. आता मी जागी झाली होती म्हणून विचार केला की पूजा करावी. मी तिथे पूजा करू लागले, पण जसे प्रार्थनेसाठी हात जोडले तसे रडू आवरता आले नाही. शेवटी मी असे कोणते पाप केले होते की माझे लग्न अशा माणसाशी झाले जो मला अजिबात आवडत नव्हता.
सकाळी जेव्हा तो टॅक्सी चालवण्यासाठी बाहेर जाऊ लागला तेव्हा मला म्हणाला, मी फ्रीजमध्ये खाण्यापिण्याचे सर्व सामान ठेवले आहे. तुम्हाला जे काही बनवायचे असेल ते तुम्ही बनवू शकता. मी शांत बसून राहिले. त्याचे छोटेसे घर पाहू लागले. माझ्या आईवडिलांनी तर मला फिरून विचारलेही नाही की मी जिवंत आहे की मरण पावले. मी जेव्हाही माझ्या भूतकाळातील आयुष्याची आठवण काढायची तेव्हा मला रडू यायचे. वारंवार मी माझ्या देवाला एकच प्रश्न विचारायची की माझा काय दोष होता ज्यामुळे माझे लग्न अशा माणसाशी झाले जो मला अजिबात आवडत नव्हता. संध्याकाळी जेव्हा तो परत आला तेव्हा मी फक्त डाळ बनवली होती. त्याने शांतपणे ती डाळ खाल्ली आणि काही पाकिटे माझ्याकडे सरकवली. म्हणाला, यात काही बायकांचे कपडे आहेत घालण्यासाठी. मला जास्त माहीत नव्हते म्हणून जे समजले ते घेऊन आलो. काल रात्रीपासून तुम्ही माझे कपडे घातले आहेत आणि या वेशात मी तुम्हाला बाहेरपर्यंत घेऊन जाऊ शकत नाही. तो म्हणाला की या कपड्यांमध्ये लाल रंगाचा एक सूटही आहे, तो घाला. हे ऐकून माझे हृदय गळ्यात आले. मी जसे ते पाकिट उघडून पाहिले तेव्हा एक हलकासा फॅन्सी सूट होता ज्याचा रंग लाल होता. त्यासोबत लाल बांगड्या होत्या, लाल रंगाची लिपस्टिकही होती आणि थोडा मेकअपही होता. मग मी त्याच्याकडे पाहिले तर तो हसत होता. मला भीती वाटू लागली. मी म्हटले, मी तुमच्यासोबत असा कोणताही संबंध ठेवू शकत नाही. तो म्हणाला, आता बराच वेळ निघून गेला आहे. मी म्हटले, बघा, माझे ऐका, तुम्ही मला आवडत नाही, मी तुमच्यावर प्रेम करत नाही. जे काही झाले ते एका अपघातासारखे झाले होते. तो म्हणाला, मला माहीत आहे की सर्व काही जसे व्हायला हवे होते तसे झाले नाही, पण झाले तर आहे. तुम्हाला माझ्या भावनांचाही विचार करायला हवा. आणि राहिली प्रेमाची गोष्ट, तर खरे प्रेम नेहमी लग्नानंतरच होते. तुम्ही हे घाला, मी तुम्हाला विनंती करत आहे. एका तासानंतर तो खोलीत परत आला तेव्हा मला त्याच जुन्या वेशात पाहून म्हणाला, तुम्ही कपडे का नाही बदलले? मी म्हटले, मी तुमच्यावर प्रेम करत नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मला सोडू शकता. माझे हे बोलणे ऐकून त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. रागाने माझ्याकडे पाहू लागला. म्हणाला, मी तुम्हाला माझी पत्नी म्हणून यासाठी नाही बनवले की मी तुम्हाला सोडून देईन. लोकांसमोर सोडण्यासाठी स्वीकारले नव्हते. मी म्हटले, मी तुम्हाला आधीही सांगितले आहे, कृपया या नात्याला आपल्या डोक्यावर स्वार करू नका. माझा आणि तुमचा काहीही जुळत नाही. मी चांगली शिकलेली आहे, नोकरी करून माझे पोट भरू शकते. तो म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला वेळ देतो. तुम्हाला किती वेळ पाहिजे? मी म्हटले, मला घटस्फोट हवा आहे. देऊ शकत असाल तर तुमचा खूप मोठा उपकार होईल. माझे हे बोलणे ऐकून तो परत बाहेर निघून गेला.
दुसऱ्या दिवशी जेव्हा मी अंगणात बसून चहा पीत होते, तेव्हा समोरून मला कोणाचा तरी आवाज ऐकू आला. मी पाहिले तर समोरच्या छतावर उभा राहून मला इशारे करत होता. तो आपल्या बोटांच्या इशाऱ्याने हे सांगण्याचा प्रयत्न करत होता की मी खूप सुंदर आहे.
ही कृती खूप वाईट होती, पण तो मुलगा खूप देखणा होता. मग त्याने इशाऱ्यानेच माझ्याकडे फोन नंबर मागितला. मी बोटांच्या इशाऱ्याने त्याला फोन नंबर सांगितला. त्याचवेळी घराचा दरवाजा उघडला आणि श्याम आत आला. तो मुलगाही आपल्या छतावरून खाली उतरला. दुसऱ्यांदा श्यामने त्याच छतावर पाहिले आणि मला म्हणाला, इथे बसू नका, समोर खूपच टवाळखोर मुले राहतात. त्यांना कोणते कामधंदा नाही, फक्त वस्तीतील मुलींना त्रास देतात. मी मनात विचार केला की ते जे काही करतात, माझा तर वेळ जाईल. कमीत कमी ते चेहऱ्यामोहऱ्याने श्यामपेक्षा कितीतरी चांगले आहेत. आता मी रोजची सवय बनवली होती. श्याम बाहेर जाताच मी त्या मुलाशी इशाऱ्यांमध्ये बोलू लागे. एकदा तर रात्रीच्या वेळी त्याचा फोन आला. म्हणाला की जेव्हापासून तुला पाहिले आहे, मी तुझ्या सौंदर्याचा वेडा झालो आहे. मी म्हटले, अच्छा, तुम्ही जाणता की मी कोण आहे? तो म्हणाला, हो, मला माहीत आहे. तू या काळपट कुरूप ड्रायव्हरची बायको आहेस. माहीत नाही याला इतकी सुंदर बायको कशी मिळाली, पण तुझ्यासोबत तर खूप मोठा अन्याय झाला आहे. मी म्हटले, हे खरं आहे, अन्याय तर माझ्यासोबत झाला आहे, पण आता काय करू शकतो? तो म्हणाला, तुझ्यासोबत खूप वाईट झाले आहे, पण हरकत नाही, मी आहे ना, मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतो. मी म्हटले, बघा, मला तुझ्यासोबत फक्त फोनच्या मर्यादेपर्यंतच नाते ठेवायचे आहे, यापेक्षा जास्त काही नाही, कारण मी एक चांगली मुलगी आहे. माझे बोलणे ऐकून तो हसण्या लागला. म्हणाला, ठीक आहे, आपण फक्त बोलण्यापर्यंतच आपले संबंध ठेवू. मीही त्याचे बोलणे मान्य केले, कारण आता मलाही आपले मन रमवायचे होते आणि या ड्रायव्हरसोबत मी आपले मन लावू शकत नव्हते. मी त्या मुलाशी फोनवर बोलणे सुरू केले. तो माझी खूप स्तुती करायचा. म्हणायचा की मी आजपर्यंत तुझ्यासारखी सुंदर मुलगी पाहिली नाही आणि मी त्याची स्तुती ऐकून खूप आनंदी व्हायचे. माझा नवरा तसाही माझ्या खोलीत झोपत नव्हता, बाहेर पलंगावर जाऊन झोपायचा. मला फक्त त्याचे कपडे इस्त्री करायचे असायचे, त्याला जेवण बनवून द्यायचे असायचे. ना मी त्याच्याशी जास्त बोलायची ना त्याच्याजवळ जायची. जास्त करून तो मुलगाच रात्री माझ्याशी बोलायचा. त्याचे नाव ओम होते. नावही चांगले होते. एकदा म्हणाला, मला तुला पाहायचे आहे. मी म्हटले, रोज तर पाहतोस. तो म्हणाला, तसे नाही, जवळून. असे करूया, एखाद्या हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये भेटू. मी म्हटले, नको रे बाबा, मला भीती वाटते. तो म्हणाला, जेव्हा प्रेम केले तर घाबरायचे कशाला? मी म्हटले, मी तुझ्यावर प्रेम करत नाही, फक्त बोलते. तो म्हणाला, तेही करायला लागशील. तो म्हणाला, आणि तसेही माझ्यात काय कमी आहे? चांगला खासा तर आहे. मी म्हटले, हो, चांगले खासे देखणे आहात, पण कमवत तर काही नाही. माझे हे बोलणे ऐकून तो हसण्या लागला. म्हणाला, काय फरक पडतो? तुला फक्त स्मार्टनेसने मतलब असायला पाहिजे आणि तो माझ्याकडे आहेच. मी म्हटले, रिकाम्या पोटी प्रेम चांगले वाटत नाही. हो, जर तू काही काम करू लागला तर मी तुझ्याबद्दल विचार करू शकते. तो म्हणाला, एका ड्रायव्हरची बायको असूनही तुझे इतके नखरे आहेत. मी म्हटले की आजपर्यंत मी त्याला माझ्याजवळ येऊ दिले नाही.
तो म्हणाला, प्रेमात सगळे काही माफ असते. माझे वचन आहे की कापलेल्या पतंगासारखी तू स्वतःहून माझ्याकडे येशील. मी म्हटले, ही तुझी विचारसरणी आहे. तो म्हणाला, पाहून घे, पुरुषांच्या बोलण्यात खूप आकर्षण असते. स्त्री एका मेणबत्तीसारखी वितळायला लागते. मग ती पाहत नाही की पाप काय आहे आणि पुण्य काय आहे. मी म्हटले, पण मी तशी अजिबात नाही. माझे बोलणे ऐकून तो हसण्या लागला. म्हणाला, जर तशी नसती तर आपल्या पतीला कधी नाही म्हणाली नसती. त्याला स्वीकारले असते, आपले नशीब समजून त्याला आपलेसे केले असते किंवा समजले असते की देवाने तुझ्यासाठी त्यालाच बनवले होते, पण तू तसे केले नाही. मला त्याचे बोलणे खूप वाईट वाटले. मी फोन बंद केला. दुसऱ्या दिवशी श्याम मला म्हणाला की तयार रहा, आपण जेवण करण्यासाठी एका रेस्टॉरंटमध्ये जाऊ. मी तयार झाले. खूप दिवसांपासून मी बाहेरही गेले नव्हते, म्हणून विचार केला की जेवण करण्यात काही हरकत नाही. ज्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवण करण्यासाठी गेलो तिथे लोक आमच्याकडे पाहत होते. जरी तो टॅक्सी ड्रायव्हर होता तरी तो मला चांगल्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन आला होता. त्याने कोपऱ्यातील एक टेबल बुक केले होते, जेणेकरून मी आरामात जेवण करू शकेन. तिथेच त्याने मला सोन्याची एक पातळ अंगठीही दिली. म्हणाला, हे प्रेमाचे प्रतीक समजून ठेव. बेशक ही जास्त मौल्यवान नाही, पण मी त्याचे मन ठेवण्यासाठी ती घातली. श्याम म्हणाला, खूप छान दिसत आहेस. मी म्हटले, thanks. जेवणाचा मेन्यू कार्ड त्याने माझ्याकडे सरकवला. मी म्हटले की तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार जे हवे ते मागवा. माझ्या आवाजात अजूनही तिरस्कार होता. तो म्हणाला, ही मेजवानी मी तुझ्यासाठी ठेवली आहे, जे हवे ते मागव. त्याचे बोलणे ऐकून मी हसून त्याच्याकडे पाहिले. मी म्हटले, तुम्ही माझ्यासाठी मेजवानी देण्याचा खर्च उचलू शकत नाही. तो म्हणाला, तुला जे मागवायचे आहे ते मागव. माझ्या खिशात यावेळी चांगले पैसे आहेत म्हणून मी या रेस्टॉरंटमध्ये आणले आहे. कदाचित त्याने गेल्या 2-4 महिन्याची त्याची सर्व जमापुंजी आजच खर्च करायची ठरवली होती.
मी ऑर्डर दिली. मी पोटभर जेवण केले, कारण सर्व गोष्टी माझ्या आवडीच्या होत्या. पण आईस्क्रीम खाताना थोडी आईस्क्रीम माझ्या कपड्यांवर पडली. मी माझा दुपट्टा धुण्यासाठी वॉशरूममध्ये गेले. पण जशी मी वॉशरूममधून बाहेर आले तिथे एक मुलगा उभा होता. तो माझ्यावर कमेंट करू लागला. मी त्याला खूप सुनावले, पण मला माहीत नव्हते की तो माझा हात पकडून मला वॉशरूममध्येच घेऊन जाईल. मी ओरडायला सुरुवात केली तर त्याने माझ्या तोंडावर हात ठेवला आणि वॉशरूममध्येच माझ्यासोबत गैरवर्तन करू लागला. अचानक वॉशरूमचा दरवाजा उघडला. समोर श्याम उभा होता. हे सर्व पाहून त्याच्या डोळ्यात जणू रक्त उतरले होते. त्याने त्या मुलाला इतके मारले की मारून मारून त्याला रक्तबंबाळ केले. खूप लोक तिथे जमा झाले. रेस्टॉरंटचा मॅनेजरसुद्धा आला. मग त्याने त्या मुलाला पोलिसांच्या हवाली केले. पहिल्यांदाच मी श्यामला इतक्या रागात पाहिले होते. घरी येताच मी पाहिले की त्याचा हात खूप जखमी झाला होता. त्या मुलानेही श्यामला मारले होते. त्याच्या ओठाजवळ जखम झाली होती. पहिल्यांदाच मला त्याची जाणीव झाली. मी म्हटले, तुम्हाला काय गरज होती भांडण्याची? तो म्हणाला, शुक्र कर की मी त्याला जीवे मारले नाही. जर तिथला स्टाफ आणि तो मॅनेजर पोहोचला नसता तर तो मुलगा माझ्या हातून मेला असता. मी म्हटले, इतकी मोहब्बत करता माझ्यावर?
माहीत नाही मी त्याच्याकडून काय ऐकू इच्छित होते आणि का ऐकू इच्छित होते. तो म्हणाला, तू माझी इज्जत आहेस आणि धिक्कार आहे अशा पुरुषावर जो आपल्या इज्जतीची रक्षा करू शकत नाही आणि धिक्कार आहे अशा स्त्रियांवर ज्या आपल्या पतीच्या असताना दुसऱ्या पुरुषासमोर स्वतःला सादर करतात. जे सौंदर्य तिच्या पतीव्यतिरिक्त इतर पुरुषांसाठी असते, ते त्या घाणीसारखे असते ज्यावर प्रत्येक माशी येऊन तोंड मारते. आणि तू पाहू शकतेस की नेहमी सडलेल्या फळांवरच माशांचा थवा असतो. स्त्रीच्या सौंदर्याचे उदाहरणही तसेच आहे. जर ते तिच्या पतीसाठी सुरक्षित राहिले तर एका मौल्यवान हिऱ्यासारखे आहे, अन्यथा सडलेल्या फळासारखे आहे. मग म्हणाला की तू माझ्यासाठी खूप मौल्यवान आहेस, म्हणून मी हे सहन करू शकत नाही की कोणी तुझ्यावर वाईट नजर टाकावी. हे बोलून तो खोलीतून बाहेर निघून गेला. आज पुन्हा ओमचा कॉल आला होता, पण माझ्याकडून बोलणेच झाले नाही, कारण श्यामचे शब्द माझ्या कानात घुमत होते. मी स्वतःला खूप लहान समजू लागले. मी ओमशी भांडण केले. मी म्हटले की जर तू पुन्हा कॉल केला तर मी माझ्या पतीला सांगून देईन, तो तुझे पाय तोडून टाकेल. यानंतर मला ओमचा कधीच कोणताही कॉल आला नाही. आज मी खूप तयार झाले होते. श्यामच्या आवडीचे जेवणही बनवले होते, कारण मी इतकीही वाईट नव्हते की स्वतःला कवडीमोल करून घ्यावे. म्हणून विचार केला की आता मी त्याचीच होईल ज्याने मला इज्जत दिली, भरलेल्या समाजात माझा मान राखला. श्याम त्या क्षणी माझ्यासाठी प्रत्येक देखण्या पुरुषापेक्षा जास्त देखणा झाला होता. कदाचित माणसाची नजर समोरच्याला सुंदर आणि कुरूप बनवते, अन्यथा देवाने बनवलेला प्रत्येक माणूस सुंदरच असतो. आज ज्या नजरेने मी त्याच्याकडे पाहत होते, मला श्याममध्ये कोणतीही वाईट गोष्ट दिसली नाही. त्याचा सावळा रंगही त्याच्या चेहऱ्यावर शोभून दिसत होता. माझ्या मनात श्यामबद्दल प्रेम निर्माण होऊ लागले होते. तो माझ्यासाठी फुलांचे गजरे घेऊन आला, जे मी हसून माझ्या मनगटांवर घातले. तो आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागला. मी म्हटले, मी खूप मौल्यवान आहे ना? मी इच्छिते की तुम्ही मला अनमोल करून टाका. माझ्या प्रश्नावर त्याने माझा हात धरला. श्यामच्या प्रेमाने मला पूर्णपणे बदलून टाकले होते. आता माझी विचारसरणी पूर्णपणे बदलली होती की ज्या सौंदर्यामागे मी धावत होते ते फक्त मनाला थोड्या वेळ आनंद देऊ शकते, पण जो माणूस मनाने सुंदर असतो तो आयुष्यभर साथ देतो आणि प्रेम आणि आदरही खूप करतो. मी आता खूप आनंदी राहू लागले होते. मी स्वतःला भाग्यवान समजते की मला श्यामसारखा पती मिळाला. मी माझ्या वडिलांनाही माफ केले होते, कारण त्यांच्या निर्णयामुळेच आज मला श्यामसारखा प्रेमळ पती मिळाला आहे. माझे माहेरचे लोकही मला भेटायला येत जात असतात, मीही जाते. माझे आयुष्य एका सुंदर वळणावर चालू लागले आहे.